सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची आज केज कोर्टामध्ये सुनावणी झाली. सुरक्षेच्या कारणास्तव आरोपींना सुनावणीसाठी हजर करण्यात आलेलं नव्हतं. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आरोपींची ओळख परेड झाली आणि यावेळी आरोपींच्या वकिलांनी आरोपींचे जबाब मिळाले नसल्याचा युक्तिवाद केलाय. विशेष सरकारी वकील ujjwal nikam हे देखील सुनावणीसाठी हजर नव्हते. सरकारी वकील ॲडव्होकेट कोल्हेंनी यावेळी सरकारी पक्षाची बाजू मांडली आहे. आता या स- प्रकरणाची पुढची सुनावणी सव्वीस मार्च रोजी होणार आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कोर्टामध्ये या कामाचं दोषारोपपत्र दाखल झालेलं आहे. त्या दोषारोपपत्रातले बरेचसे कागद आहेत जे आरोपींना मिळणं गरजेचं आहे, ते अजून मिळालेले नाहीत आणि त्याची आम्ही मागणी केलेली आहे, ते पुढच्या तारखेपर्यंत मिळून जातील.
पण ते मागणी केली तुम्ही कोणते कोणते?
तर ते सगळे दा-, कागदपत्रांवरती स्पेसिफिक अर्ज दिला आहे, पुढच्या तारखेला आपल्याला समजून जाईल.
आज आरोपींना व्ही सीद्वारे हजर केलं. आरोपीच्या वकिलांनी काही कागदपत्राची मागणी केलेली आहे. त्या अर्जावर माझं म्हणणं देण्यासाठी मी वेळ मागितलेला आहे. पुढील सुनावणी सव्वीस तीनला होईल. ते आहेत ना का, का काही कागदपत्र कोर्टामध्ये आहेत, ते बंद पाकिटात आहेत, ते कायद्याने त्यांना मिळणार असतील ते मिळतील. बाकीचे काही कागदपत्र नसतील ते त्या दृष्टीने मी वेळ मागितला आहे. पुढे सव्वीस तीनला माझं म्हणणं देईल मी, त्याच्यावर कोर्ट ऑर्डर करेल, त्याप्रमाणे पूर्तता होईल.